नंतर आज आपण बनवणार आहे खेकड्यांची रेसिपी आणि तुम्हाला दाखवणार आहे आम्ही कशा पद्धतीने खेकड्यांची रेसिपी बनवणार आहे ते. आधी आपल्याला खेकडी मोडून घ्यायच्यात. बघू शकता तुम्ही, जर आपले खेकडी मोडून झालेले तर आपण यांची रेसिपी बनवणार आहे खेकड्यांची. तर तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने साफ करतो ते खेकडे. तर बघू शकता इथं सोनाली साफ करत आहे खेकडे. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने साफ करत आहे ते. तर बघू शकता आपल्याला सगळी घाण काढून घ्यायची त्यांची कडेची. तर इकडे साफ करून ठेवलेले खेकडे. तर हे मांद पण काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडे नांगे धुवून ठेवलेले आहे, बघू शकता. नांगे ठेवलेले होते आपण, त्या थोडे गरम करून घेणार आहे आणि गरम करून झाले की त्याचं आपण ते आतमधलं काढून घेणार आहे. इकडे नांगे गरम करायला ठेवल्यात, तोपर्यंत सोनाली कांदा वगैरे कापून घेणार आहे. जे आपण नांग्या गरम करायला ठेवलेले आहे त्या गरम झालेले आता बघू शकता आपण काढून घेतल्यात.
तर आता फोडून घेणार आहे आपण या नांग्या. तर बघू शकता आपण फोडून घेत आहे.
फोडून घेतल्यात बघू शकता तुम्ही. तर आपण त्याच्यातलं आतमधलं काढलेलं आहे, बघू शकता या प्रकारे काढलेलं आहे आपण त्याच्या आतमधलं. आणि इकडं सगळं आपलं कापून झालेलं आहे, बघू शकता. खेकडे पण साफ करून झालेले आहे.
तर गॅसवर कढई ठेवून घेतलेले आहे, बघू शकता.
बघू शकता कांदा आणि लसूण टाकून घेतलेले आहे आपण, वरतून तांबाटे पण टाकलेत. तर आपले मसाले पण काढून झालेले आहे, बघू शकता. तर आता तेल टाकून घेतोय. तर आता मिरच्या टाकून घेतलेले आहे आपण, बघू शकता. मसाले टाकून घेतलेले आता बघू शकता, मसाले टाकून घेतलेले आपण. मस्त मिक्स करायचंय. बघू शकता खेकडी टाकून घेतल्यात आपण.
जे आपण नांगे गरम केलेले होते त्याच्यातून हे आतमधून काढलेलं आहे. तर बघू शकता, तर आपण आता टाकून घेणार आहे याच्यामध्ये. तर बघू शकता टाकून घेतलेले आहे. तर पाणी टाकून घेतलेले आहे आता. आता आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि मस्त दिसत आहे, बघू शकता.